अंबरनाथच्या प्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट डॉक्टर किरण शिंदे यांना त्यांच्या पतीने खलबत्त्यानं डोक्यात जीवघेणी मारहाण केली. यानंतर किरण शिंदे यांना बदलापूरच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. त्यांच्या पतीविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. डॉक्टर किरण शिंदे या अंबरनाथ पश्चिमेच्या मोहन सब्बरिया गृहसंकुलात पती आणि दोन मुलांसह वास्तव्यास आहेत. बुधवारी सकाळी त्या गाण्याचा रियाज करण्यासाठी उठल्या आणि पती विश्वंभर शिंदे यांना चहा करण्यासाठी किचनमध्ये गेल्या. मात्र त्याचवेळी विश्वंभर यांनी त्यांच्यात सुरू असलेल्या कौटुंबिक वादातून किचनमध्ये येऊन किरण शिंदे यांचा गळा पकडत त्यांच्या डोक्यात खलबत्त्याने जीवघेणी मारहाण केली, असा आरोप किरण शिंदे यांनी केलाय. यावेळी किरण यांचा ओरडण्याचा आवाज ऐकून त्यांच्या मुलांनी किचनमध्ये धाव घेत आईची सुटका केली आणि त्यांना बदलापूरच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. यानंतर पोलिसांनी डॉक्टर किरण शिंदे यांचं स्टेटमेंट घेतलं असून सध्या अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या मारहाणीत माझा जीवही जाऊ शकला असता, त्यामुळे माझ्या पतीविरोधात माझी तक्रार असून त्याच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक करावी, अशी मागणी यानंतर जखमी डॉक्टरनी केली.
सकाळी काही 4-4:30ला मी उठले आणि मी माझा नेहमीसारखं सिंगिंग गायनाचा रियाज करायला बसले आणि ते एका रूममध्ये मुलगा झोपतो त्या रूममध्ये शांत बसले होते. मी त्यांना म्हटलं चहा घेशील का? आणि त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही माथेरानला गेलो होतो आणि माझ्या एका फ्रेंडने मला नाईस DP किंवा असं पाठवलेलं, स्कूल फ्रेंड, तर त्यांना त्या गोष्टीचा राग होता. आणि असे आधी पण बऱ्याचदा असं झालं आहे की काही क्षुल्लक कारणावरून त्यांनी मला मारहाण केली. ह्यावेळेस पण त्याने मला किचनमध्ये येऊन ते खलबत्ता जो असतो तो त्याच्याने लोखंडी ह्याच्याने मारहाण करायला मला ढकललं, गळा दाबला आणि त्या खलबत्त्याने डोक्याला जोरजोरात मारायला सुरुवात केली.
बघता.
मी जोरजोरात ओरडायला लागली तेव्हा मुलं जागे होऊन आले आणि त्यांनी मला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरी तो कंटिन्युअस मारत होता आणि माझ्या डोक्यातून रक्त निघायला लागलं आणि पूर्ण गाऊन त्याचं टी शर्ट सगळं काही रक्ताने माखलं. तेव्हा त्याला तो भाणीवर आला आणि त्यांनी स्टॉप केलं आणि मग नंतर स्वतःच त्याने आणि माझी मुलगी मला डॉक्टर भोगावकरकडे घेऊन आले. त्यांनी मला स्टिचेस पडले, 4 स्टिचेस, आणि CT scan केला आमच्या स्कॅन सेंटरला. त्यामध्ये मोठा हिमॅटोमा निघाला आहे, पण इंटरनल इंजरी ब्रेनला झालेली नाही आहे सध्या.
तुमची आता मागणी काय आहे?
मागणी म्हणजे त्याला कायदेशीर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्याला अटक करण्यात यावी, कारण मी हे बऱ्याचदा सहन केले, 2 NC पण केले आहेत, पण कधीच मी परत नॉर्मल मुलांसाठी आपण फॅमिली परत एकत्र राहतो आहे आम्ही.
ॲडजस्ट करते मी, कॉम्प्रोमाइज, पण ह्यावेळेस ते इतकं जास्त होतं की कदाचित माझा जीव पण गेला असता जर मुलं सकाळी उठले नसते आणि मला वाचवलं नसतं तर. खूप जीवघेणा हल्ला होता हा.
तुम्ही काय तक्रार दाखल केली?
त्यामुळे हां, MLC केली आहे इथे. झाले बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये.